Nanded ग्रामीण पोलिसांनी सराईत गुन्हेगार प्रभाकर हंबर्डे याची विष्णुपुरी भागात धिंड काढली. प्रभाकर हंबर्डे याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मात्र जामिनावर आल्यानंतरही त्याने पुन्हा गुन्हेगारी सुरू केल्याची माहिती Nanded ग्रामीण पोलिसांना कळताच त्यांनी यावर ॲक्शन घेत गोळीबार करत त्याला पुन्हा अटक केले होते. विष्णुपुरीच्या ज्या भागात दादागिरी करत खंडणी मागायचा, त्याच भागातून ग्रामीण पोलिसांनी त्याची धिंड काढली. यावेळी लोकांची मोठी गर्दी जमली होती.
हंबर्डे याने विष्णुपुरीमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हे केलेले आहेत. याच्याबद्दल 10पेक्षा जास्त गुन्हे पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. जर याच्याबद्दल कोणाला काही तक्रार असेल, कंप्लेंट असेल, तर आपण पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करू शकता. आपल्याला जर वाटत असेल की आपलं नाव गोपनीय ठेवावं, तरी आपलं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. त्याच्याबद्दल कोणतीही माहिती असेल, याने कोणासोबत रंगदारी केली ठेवायचं असेल तर त्या पद्धतीने ठेवण्यात येईल. हा किंवा इतर प्रकारचा कोणताही व्यक्ती, कोणताही आरोपी जर आपल्याला धमकावत असेल, आपल्याकडून पैसे वसूल करत असेल, खंडणी मागत असेल, हप्ता मागत असेल, तर आपण पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करावी. या संदर्भाने सर्वांची तक्रार घेण्यात येईल. कुठलाही आरोपी, कुठलाही गुंडा किंवा कोणालाही घाबरण्याची गरज नाही. कायदा त्या सदर व्यक्तीला व्यवस्थित नीट करण्यासाठी सक्षम आहे. तरी आपल्याला कोणाला काही तक्रार असेल तर आपण पोलीस स्टेशनला येऊन करावी.